महाराष्ट्र अनेक रूढी परंपरा, अनेक सण आणि उत्सवांनी बारमाही नटलेलं एक आगळंवेगळं राज्य. अनेक बोलीभाषा, पोशाख यांनी सजलेलं राज्य. महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला kokan असं म्हटलं जातं. एकवीस वेळा भूमी क्षत्रिय विहीन करून भगवान विष्णूचा सहावा अवतार असलेल्या भगवान परशुरामांनी कश्यप ऋषींना युद्धात जिंकलेली सर्व भूमी दान केली. परंतु दान केलेल्या भूमीत राहता येणार नाही म्हणून स्वतःच्या वास्तव्यासाठी परशुरामांनी समुद्राकडे जमीन देण्याची मागणी केली. पण समुद्राने त्यास नकार दिल्यावर परशुरामांनी आपल्या बाणाच्या प्रहाराने समुद्र चारशे योजने मागे हटवला आणि जी भूमी समुद्रातून वर आली त्यास आता आपण kokan म्हणून ओळखतो.
parshuram मंदिर बांधकाम साधारण तीनशे वर्षांपूर्वी सुरू झालं. साधारण सतराशे आठ साली परमपूज्य ब्रह्मेंद्र स्वामींनी बांधकामाला सुरुवात केली. ब्रह्मेंद्र स्वामी हे परशुरामांचे परमभक्त. त्यांनी जागोजागी parshuram मंदिरं बांधलेली आहेत. या आपण बघतोय मंदिरामध्ये तीन मूर्ती, मधली परशुरामांची मूर्ती, व उजव्या बाजूला कामाची मूर्ती आणि डाव्या बाजूला काळाची मूर्ती. काम आणि काळ म्हणजे मृत्यू आणि आपल्या इच्छा. मृत्यू आणि इच्छांवर वरती त्यांनी विजय मिळवला परशुरामांनी. त्यासाठी हे मूर्ती स्वरूप आपण तिथे लावलेले आहे.
अशा या parshuram भूमीत हिरव्यागार वनश्रीने बहरलेल्या सुंदर कोकणात आपलं स्वागत आहे. तर मंडळी, कोकणातील दणक्यात साजरा होणारा उत्सव म्हणजे holi. कोकणात होळीला शिमगा असं म्हटलं जातं. वाईट गोष्टी अग्नीला अर्पण करून त्याच्या नावाने बोंबाबोंब करून त्या नाहीशा करणे म्हणजे शिमगा.
शिमगोत्सव है, जिसको holi बोलते हैं, उसको konkan में shimga बोलते हैं, shimga utsav बोलते हैं. वो जो holi का त्यौहार है, ये त्यौहार मनाया जाता है, हर एक गांव में मनाया जाता है. हर एक गांव में गांव का एक गांव का मंदिर होता है.
कोकणातील अनेक सुंदर शहरांपैकी ratnagiri जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि सुंदर तालुक्याचं ठिकाण असलेलं संगमेश्वर, शास्त्री आणि सोनवी नद्यांच्या संगमावर वसलेलं संगमेश्वर, सुंदर कौलारू घरे, नागमोडी वळणाचे रस्ते, संगमेश्वर, मार्लेश्वर, कर्णेश्वर अशी प्राचीन आणि प्रसिद्ध देवस्थाने असलेलं संगमेश्वर. आज आपण आलो आहोत संगमेश्वरपासून काही अंतरावर मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या तुरळ या आपल्या प्रथा आणि परंपरा जपणाऱ्या गावात. या गावात बारा वाड्या आणि जवळपास बाराशे कुटुंब गुण्यागोविंदाने राहतात. गावची ग्रामदैवत आहे श्री वरदान देवी. गावातल्या गावकऱ्यांची ग्रामदैवतेवर अपार श्रद्धा आहे. तसेच श्री सोंबा, श्री धावजी, श्री जुगाई, श्री वाघजाई, श्री चंडिकाई आणि श्री मानाई या देवता गावच्या देवळात सर्वांना आपले दर्शन देत आपल्याला आशीर्वाद द्यायला सदैव तत्पर असतात.
पूर्वी राजवाडा होता इथे, राजाचं संपूर्ण हा राजवाडा होता आहे तिथं होता. ते पूर्ण उन्मत्त होते मग दरवर्षी पालखी मोडायचे ते लोक. दर गाव दरवर्षी पालखी करायचा आणि हे दरवर्षी पालखी मोडायचे. असं करता करता गाव कंटाळला. गावात काय केलं, परंपरेप्रमाणे सांगितलं असेल देवाला काय की बाबा हे असं तू देवा बघ. त्यावेळेला एक रात्रीमध्ये संपूर्ण राजवाडा नष्ट झाला. त्यावेळी वाघजाई आली, वाघजाईने तो नष्ट केला आणि तिथपासून वाघजाईचे ते स्थान तिथे आहे.
तसेच मंडळी, धावडेश्वराचं प्राचीन मंदिर देखील मुख्य मंदिराशेजारीच आहे. पूर्वी या भागात धावसळीचे घनदाट जंगल होते आणि त्यामुळे या स्वयंभू अशा देवस्थानाला धावडेश्वर हे नाव पडले. या देवस्थानाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे येथे शंकर आणि पार्वती एकत्र आपल्याला जोड्याने पाहायला मिळतात. चला तर मंडळी, आपण आता देवळात जाऊ. आज आहे देवदेवता आणि पालखी सजवण्याचा दिवस. याला पालखीचं रूपं लागणं असंही म्हणतात. ही रूपं म्हणजे आपल्या मनातल्या ईश्वरीय कल्पनांचं प्रत्यक्ष साकार रूप.
अतिशय आनंदाचा आणि अतिशय आगळा वेगळा असा होळीचा सण, आपल्या शिमग्याचा सण या तुरळ गावामध्ये साजरा होतो. विशेष बाब म्हणजे या आपल्या गावामध्ये या दरम्यान मद्यपान करून कोणीही गावात येत नाही. हे केवळ गावातलंच नव्हे तर येणारा पाहुणासुद्धा तुरळ गावातला शिमगा म्हणजे अतिशय शिस्तीचा आणि अतिशय धार्मिक वातावरण असल्यामुळं तिथं कोणीही बाहेरचा येणाऱ्या पाहुणाही आवडीने.
फागपंचमी म्हणजे फाल्गुन पंचमी ते रंगपंचमी असा या गावचा शिमगा साजरा केला जातो. फागपंचमीच्या दिवशी गावच्या प्रमुख ठिकाणी शेवर जातीच्या वनस्पतीचा मुंडा आणून त्याची होळी सजवली जाते आणि त्यास अग्नी दिला जातो आणि मग गावातल्या प्रत्येक वाडीमध्ये होळी होऊन त्या दिवसापासून होळीला सुरुवात होते. फागपंचमीच्या तिसऱ्या दिवशी गावातील खेळे म्हणजेच नमन करणारे बाहेर पडतात आणि गावातील सगळी घरं घेतात. मंडळी, कोकणामध्ये एकाच दिवशी शिमगा हा सण साजरा केला जात नाही. काही शिमगे तेरशेचे असतात, काही पौर्णिमेचे तर काही भद्रेचे असतात. आपल्या तुरळगावचा शिमगा हा तेरशेचा शिमगा असतो.
देवी देवतांना वस्त्र, अलंकार, मुकुट, शस्त्र, आभूषणे यांनी सजवलं जातं. गावातील बारा बलुतेदार सर्व मंडळी यात आपापला कार्यभार साधत असतात. पारंपरिक पद्धतीने वाडवडिलांनी शिकवलेल्या आणि घालून दिलेल्या रूढी पद्धतीने देवाची पालखी सजवली जाते. मग देवाला गाऱ्हाणं घातलं जातं.
कोकणातला शिमगा म्हणजे खरं म्हटलं तर एक खूप मोठा सणच आमच्या दृष्टीने असतो. यामध्ये प्रामुख्याने गावागावातले शिमग्यातले वेगवेगळे फरक आहेत. प्रत्येक ठिकाणी अगदी एकसारखा शिमगाचे सा साजरा करायचा नसतो. उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या सावर्ड्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा असतो. मग त्यामध्ये होलटे होमसारखा प्रकार असतो, जो कोणी बघितला नसेल किंवा कोणाला तरी तो आश्चर्य म्हणून असे वाटत असेल की दोन्ही बाजूचे लोक पेट्टे ओंडके घेतात आणि एकमेकांवर मारतात. मग दोन भाग वेगवेगळे असतात, एक गावचा मुख्य मानकऱ्यांचा गट आणि एक उरलेला गाव म्हणून, आणि एवढे मारतात की एकालाही जराही भागत.
होळीसाठी लागणारा सुरमाड तुरळ गावात आधीच निश्चित केला जातो. गावकरी वाजत गाजत जाऊन त्या माडाची विधिवत पूजा करून तोडतात. त्याच्या फांद्या तोडून तो पूजेसाठी सिद्ध केला जातो. मग नाचवत नाचवत तो माड सहाणेपर्यंत म्हणजेच स्थानापर्यंत आणला जातो. तुरळ गावचे लोक मोठ्या प्रेमाने होळी सजवतात. इतरत्र केवळ पौर्णिमेलाच होळी पेटते, पण त्रयोदशीचा होम हे तुरळ गावचं आणखी एक वैशिष्ट्य. कोकणातील सुरुवातीच्या होमापैकी त्रयोदशीला होम असल्यामुळे या होमाला खूप मोठ्या प्रमाणात भाविक भेट देतात. तो माड सर्व गावकरी उभा करतात. मग त्या माडाची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर होमाची पूजा करून त्या होमाला पाच प्रदक्षिणा घातल्या जातात. यावेळी नवविवाहित जोडपे त्या होमाला फेऱ्या मारतात आणि होमात नारळ अर्पण करतात. यालाच कोकणात होमात नारळ टाकणे असं म्हणतात. होमाला अग्नी दिला जातो. देवळात गावकरी देवाला आरास लावतात आणि मग देवाची पालखी आणून होमाला पाच प्रदक्षिणा घालतात आणि मग देवाची पालखी नाचवली जाते.
दिवशी बैठक, बैठकी म्हणजे सानवर देव आमचा बैठीवत होतो. म्हणजे पूर्वी पाठ जसं आम्हाला ती जसं आम्हाला तेरस मिळेल तेरस मिळेल तसं असतं, नाही तर तेरस नसली तर ताबडतोब उठतो पौर्णिमेचा होम तर लागता लागायला लागतो, म्हणून ताबडतोब आम्ही तो घ्यावं लागतं. तर ते न घेताना मग बैठकीला ठेवतो. बैठकी झाली की दुसऱ्या दिवशी व आला पौर्णिमेचा होम.
दुसऱ्या दिवशी देवाची पालखी ही सहाणेवर बैठी असते. म्हणजेच या दिवशी कोणाही गावकऱ्याच्या घरी पालखी जात नाही. मग पौर्णिमेला पुन्हा होम लागतो आणि देवाला आरास लावली जाते.
त्यानंतर देवाची पालखी गावात वाड्यावाड्यांमध्ये भाविकांना दर्शन देण्यासाठी प्रत्येक घरात जाते. लोक आतुरतेने पालखीची वाट बघत असतात, कारण देव त्यांच्याकडे येणार असतो. वर्षभर आपण देवाकडे जातो, पण हा एकच दिवस असा आहे जेव्हा देव आपल्याकडे येतो आणि प्रत्येक कोकणी माणसाचा हा जिव्हाळ्याचा विषय असतो. पुण्या मुंबईमध्ये तसेच जगाच्या पाठीवर कोठेही कामानिमित्त गेलेला चाकरमानी या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत असतो.
बहुतांशी सगळे जे चाकरमानी जे म्हणले जातात मुंबई पुण्याच्या शहरात कामाला गेलेले आहेत ते इथे येऊन सण साजरे करायला येतात. साधारण पंधरा दिवस हा सगळा सण चालू असतो. फागपंचमीला सुरू होतो आणि साधारण पो पौर्णिमेनंतर चार पाच दिवसांनी तो संपतो. त्यातला मेन सगळ्यात आस्पेक्ट आहे तो देवाची पालखी होळीचा होम पेटल्यानंतर बाहेर पडते आणि प्रत्येक वाड्या वाड्यांमध्ये जाते, जे मानकरी आहेत त्यांच्याकडे जाते.
अतिथी देवो भव ही भारताची परंपरा आहे. घरी आलेल्या पाहुण्याला देव मानणारी आपली संस्कृती. पण इथे तर प्रत्यक्ष देवच घरी पाहुणा म्हणून आलेला असतो, मग त्याच्या स्वागताची लगबग नको करायला? सडा शिंपण आणि त्यावर साधीच पण मनमोहक रांगोळी घालून देवाच्या पालखीचं प्रेमानं स्वागत केलं जातं. हुताशनी पौर्णिमेच्या नंतरचे पाच दिवस ही पालखी गावातल्या एका वाडीतून दुसऱ्या वाडीत सन्मानाने जात असते.
प्रत्येकजण आपल्या दारी आलेल्या देवाची यथाशक्ती पूजा करतो. केवळ गावकरीच नाहीत तर चाकरमानीही या उत्सवात आनंदाने सहभागी होतात. पालखी हे पाच दिवस कोणाच्याही घरी मुक्काम करत नाही. दिवसभर लोकांच्या घरी प्रेम स्वीकारून रात्री उशिरा का होईना सहाणेवर परत येते. यावेळी गावातल्या मानकऱ्यांच्या कुटुंबातर्फे प्रसादाचं आयोजन केलं जातं. श्री वरदान देवीची सेवा करण्याची संधी मिळणं हे आपलं भाग्यच आहे असं गावकरी मानतात. पाच दिवस गावातल्या सर्व जातीच्या गरीब श्रीमंत सर्वांच्याच घरी जाऊन प्रेम स्वीकारून पालखीची सर्वात शेवटी जसं आपल्या प्रेमाच्या व्यक्तीची नजर आपण काढतो तसंच इथे देवळाचे मुख्य पुजारी यांच्या निवासस्थानी देवाची नजर काढली जाते. याला देवाची चाक काढणं म्हणतात. आणि मग पालखी वाजत गाजत जत्रेच्या ठिकाणी आणली जाते. इथे रात्रभर पालखी जराही न थांबता किंवा जमिनीला न टेकवता गावकरी नाचवतात. रात्रभर पालखी नाचवल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी पालखी तशीच वाजत गाजत देवळाच्या दिशेने निघते. मंडळी, हा सोहळा नेत्रदीपकच म्हणावा लागेल.
अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ढोल वाजवणारे ताल धरतात. त्यामागोमाग पालखी देवळाला प्रदक्षिणा घालते. खरंच हा सोहळा अपूर्व. पाच दिवस भाविकांच्या प्रेमाने न्हालेली ही वरदान देवीची पालखी यावेळी देवळात जाताना खूपच जड होते अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे. देवळाला पाच प्रदक्षिणा घातल्यावर देवी देवळात प्रवेश करते. घंटानाद करून देवीचं स्वागत केलं जातं. तुरळ गावाने शिमग्याची परंपरा अजूनही टिकवून ठेवलेली आहे. पोटापाण्यासाठी या गावचे रहिवासी इतरत्र गेले असले तरी शिमग्याचा सांस्कृतिक बंध त्यांना गावाकडे पुन्हा घेऊन येतो. त्यात आजची पिढीही आनंदाने आणि उत्साहाने सहभागी होते. पाश्चात्य संस्कृतीची किती आक्रमणं झाली तरी भारतीय आपला धर्म, आपला देश, आपली परंपरा कधीही विसरणार नाही याची ग्वाही देत तुरळ गावचा शिमगा आजही आपल्या तालात आणि आनंदात डोलत संस्कृतीची ही पालखी वाहून नेतो आहे.